सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या कुटुंबातील एका स्त्रीचा या मंत्र्यानं कसा छळ आणि विनयभंग केलेला आहे या संदर्भातली माहिती समोर आली आहे. आणि ती महिला, ती अबला पुढल्या काही दिवसामध्ये विधान भवनासमोर उपोषणाला बसते अशी ती बातमी आहे. संजय राठोड तुमच्या मंत्रिमंडळात आहे. आता हे पात्र नवीन निर्माण झालं. फडणवीस मंत्रिमंडळाचे पत्ते पुन्हा एकदा फिसले पाहिजे. त्यांनी पुन्हा एकदा सर्व मंत्र्यांची झाडाझडती घेतली पाहिजे. आणि ही सगळी जी रत्न आहेत, हे किती रत्न आहेत, चौदा रत्न आहेत का अजून काय रत्न आहेत मला माहित नाही. ही सगळी रत्न त्यांनी एकदा तपासली पाहिजेत की कोणाचं नक्की काय आहे. जयकुमार गोरे यांच्या बाबतीत समोर आलेली माहिती अत्यंत गंभीर आहे, महाराष्ट्राला काळीमा फासणारी आहे. हा, तुम्ही अबू आझमीच्या राजीनाम्याची काल मागणी केली, पण अबू आझमी तुमचाच माणूस आहे, तो तुमच्या मदतीला धावला. त्याच पद्धतीचे गंभीर स्वरूपाचे आरोप, फक्त औरंगजेबाची प्रतिष्ठा वाढवण्याचं वक्तव्य केल्यामुळे महाराष्ट्राचं कलंक लागत नाही, तर हंबीरराव मोहिते यांच्या कुटुंबातल्या स्त्रीचा विनयभंग केला आणि तो मंत्री तुमच्या मंत्रिमंडळात असेल तर त्यामुळे हे महाराष्ट्र कलंकितच होतो. आणि अशा कलंकित मंत्र्यांना मग संजय राठोड पासून सगळे आपण का बरं मंत्रिमंडळात ठेवलेलं आहे? मला आश्चर्य वाटतंय, भारतीय जनता पक्षातल्या ज्या महिला मोर्चाच्या चिमण्या आहेत सगळ्या, त्या एरवी फडफडत असतात, मग आता काय झालं? आता त्यांचं फडफडणं कुठे गेलं? का फक्त विरोधी पक्षाच्या एखाद्या आमदार खासदारावरती नेत्यावरती कोणी आरोप केले की तेवढ्यापुरतंच तुमचं फडफडणं असतं का? जयकुमार गोरे असतील, स्वारगेट प्रकरणामध्ये ज्या आमदाराचं नाव आलेलं आहे आश्रयदाता म्हणून तो असेल, धनंजय मुंडे असेल, कोणी राजीनामा मागितला तुमच्यापैकी? सांगा ना. हे काय तुम्ही एक वेगळा तराजू आणलेला आहे का? कुठे आहे महिला आयोग महाराष्ट्राचा? कुठे आहेत महिला नेत्या? सर्वच पक्षांच्या
तुमच्यावरती केली गेली.
नाही, मुळातच दोन हजार सतरा साली एक गुन्हा दाखल झाला होता.
दोन हजार सतरा साली माझ्या विधान परिषदेची निवडणूक झाली आणि त्यानंतर पुन्हा म्हसवड नगरपालिकेची निवडणूक होती. त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन दिवस अगोदर एक माझ्या गुन्हा दाखल झाला होता आणि तो दाखल झालेला गुन्हा दोन हजार सतरा नंतर आत्तापर्यंत दोन हजार एकोणीस साली तो ट्रायल चाललं आणि त्याचा निकाल लागला. निकाल लागल्यानंतर मला वाटतंय निकालाची प्रत माझ्यासोबत आहे, निकालाची प्रत माझ्यासोबत आहे आणि निकालामध्ये कोर्टानं माझ्या मला दो निर्दोष मुक्त केलेला आहे आणि जप्त केलेला मुद्देमाल, बाकी मोबाईल जे आहे तो नष्ट करण्याचे आदेश कोर्टानं त्याच वेळी दिलेले आहे. मला वाटतंय दोन हजार
सर, पण अं, तुम्ही निर्दोष सुटलेला नाही असं त्या महिलेचं म्हणणं आहे. तुम्ही माफी मागितली त्यांचे हात जोडून आणि तुम्ही त्यांना नागडे फोटो पाठवलेत की नाही, हे खरं आहे की खोटं आहे?
तुषारजी तुम्हाला खूप गडबड आहे, मी उत्तर देतोय, नंतर प्रश्न विचारा तुम्ही. तुमच्या प्रश्नाला उत्तर तुमच्या प्रश्नाला
नाही नाही तुम्ही निर्दोष हे खोटं मीडियाला सांगताय. मी ते अं, जे आहे ते वस्तुस्थिती समोर आणायचा प्रयत्न करतो.
मी नाही सांगत आहे, कोर्ट सांगते. कोर्टाचे आदेश ज्याप्रमाणे आहेत की कोर्टानं निर्दोष मुक्तता केलेली आहे. मला बाकी कुणाचे कुणी निर्दोष मुक्त केलं याच्याबद्दल माझं वेगळं मत काही नाही आहे. आणि झालेला जो विषय झालेला जो विषय आहे या विषयासंदर्भात मी आपल्याला सांगतो की त्या घटना घडली सतरा साली, एकोणीस साली.
नाही, पण त्या महिलेचं मत आहे. मध्ये सर्वोच्च न्यायालयाने तुम्ही ज्या ट्रस्टचे अध्यक्ष आहात, त्या मायने ट्रस्ट, ते ट्रस्ट आणि कर्नाटक ट्रस्ट, तुमच्या दोघांवर त्यांनी म्हटलंय की जनावरांवर भुंकणारा कुत्रा असा तुमचा उल्लेख सर्वोच्च न्यायालयाने म्हटलंय, मी नाही म्हणत.
आता तुषारजी आपल्या आपण फारच तुषारजी पत्रकार म्हणून आपली पत्रकारिता फार उच्च दर्जाची आहे.
माझा मोबाईल नाही नाही मी जे मी अहो सर, मी कोर्टाचं बोलतोय
आणि मी मी सांगतो मी मी सांगतोय तुमचं ऐकून घ्या ना, तुमचं ऐकतोय मी तुम्हालाही सांगतो.
सर, ते मृत
आता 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 हे हे बातम्या आहेत. एक पत्रकारिता म्हणून आपण सगळेजण पत्रकार आहात. एक पत्रकार माझ्या विरोधात गेल्या गेल्या सहा महिन्यापासून, सात आठ महिन्यापासून, तीन वर्षापासून एक पत्रकार माझ्यावर सातत्यानं सातत्यानं माझ्यावर एकतर्फी बातम्या लावतो. पंच्याऐंशी बातम्या याची आज जे आपण दोन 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 अरे राम ना बाबा, थांबा ना बाबा, थांबा ना बाबा, आला कधी मग.
सर, पंच्याऐंशी नाही जास्त असतील. मी तर तुम्हाला जाहीर आवाहन केलंय, तुमची बाजू मांडायला तयार आहे सर. तुम्ही मुलाखत द्या ना मला, खुलासा पाठवा.
दोन.